नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं सहर्ष स्वागत आहे चॅनल Admissionwalaवरती. आणि आपण चर्चा करूयात की प्रवेश फेऱ्यांचं संपूर्ण वेळापत्रक डायरेक्ट सेकंड इयरचं जे ऑलरेडी दुपारीच आलेलं आहे, बऱ्याच विद्यार्थ्यांना माहीत असेल, ज्या विद्यार्थ्यांसाठी माहीत नाही त्यांच्यासाठी आपण चर्चा करूया की कोणता राऊंड आपला कधी होणार आहे. तर चला करू व्हिडिओला सुरुवात. तर विद्यार्थी मित्रांनो, हे सर्क्युलर आलेलं आहे तुमच्या वेबसाईटवर जर तुम्ही गेला जिथे तुम्ही फॉर्म भरला होता तिथे आता हे नोटिफिकेशन आलेलं आहे. जसं की मी सांगितलं, बऱ्याच जणांना माहिती असेल, ज्यांना माहीत नाही आपण त्यांना सांगू इच्छितो की तुमचे पूर्ण राऊंडचं जे वेळापत्रक आहे ते आता आलेलं आहे. तुम्हाला फायनल मेरिट लिस्टपर्यंतचं ऑलरेडी माहीतच होतं. जी फायनल मेरिट लिस्ट 29ला लागणार होती, तुम्ही ते बघितलं असेल. आज फायनल मेरिट लिस्टच्या जे कॉन्सॉलिडेटेड आहे पूर्ण मुलांची Maharashtra तल्या विद्यार्थ्यांची जी यादी तीही मिळालेली आहे. थोड्या वेळात आपण तिचा ॲनालिसिसवर एक व्हिडिओ बनवून त्याच्यावर चर्चा करू की मागच्या वर्षी किती विद्यार्थी होते मेरिट लिस्टमध्ये, यावर्षी किती विद्यार्थी आहेत, कोणत्या कॅटेगरीचे, म्हणजे तुम्हाला अंदाज येईल की कट ऑफ कमी होईल जास्त होईल. कारण सीट मॅट्रिक्सवरही बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात. मागच्या वर्षी किती शिल्लक राहिलेल्या जागा, डायरेक्ट सेकंड इयरचं कसं असतं, जागा 10% जरी असल्या तुमच्या तरी त्याच्यात बाकीच्या जागा बऱ्याचशा ॲड होत असतात. तर त्याच्यामुळे सीट मॅट्रिक्सही बऱ्याचपैकी महत्त्वाची भूमिका बजावत असतो तुमच्या Admission च्या वेळेस. आणि सीट मॅट्रिक्स उद्या येईल, उद्या सीट मॅट्रिक्स आला की आपल्याला कळेल की एका पर्टिक्युलर कॉलेजला कोणत्या ब्रँचसाठी आता किती जागा आहेत. त्याच्यानंतर 1 तारीख ते 3 तारखेपर्यंत तुम्ही Option Form भरणार आहात फर्स्ट राऊंडसाठी आणि आपला रिझल्ट येईल 5 तारखेला. त्याच्यानंतर 6 तारीख ते 8 तारखेपर्यंत तुम्ही सीट ॲक्सेप्टन्सची प्रोसिजर कंप्लीट करू शकता. ज्या विद्यार्थ्यांना पहिलंच ऑप्शन मिळेल त्यांचं फ्रीज होणार आहे. या राऊंडमध्ये काय काय गोष्टी होणार आहेत ऑलरेडी UG Engineering साठी आपण डिस्कशन या चॅनलवरती केलेलं आहे, तुम्ही ते रेफर केलं तरी चालेल. तुम्हाला प्रोसिजरमध्ये कुठलाही फरक नाही, फक्त तुमच्या डेट्स वेगळे असतील. परंतु पहिल्या राऊंडला जे पहिलाच ऑप्शन ॲटो फ्रीज होणार आहे, दुसऱ्या राऊंडला पहिले 3, तिसऱ्या राऊंडला पहिले 6 आणि चौथ्या राऊंडला जे काही मिळेल ते ॲटो फ्रीज होणार आहे. हे सगळ्यांसाठी सेम आहे, त्याच्यामुळे तुम्ही ते व्हिडिओ जरी रेफर केले तरी चालणार आहे. आणि 3 वाजेपर्यंत, 8 तारखेला 3 वाजेपर्यंत सीट ॲक्सेप्टन्सची प्रोसिजर कंप्लीट करतील स्टुडंट. जे बेटरमेंटला जायचं ते बेटरमेंटला जातील, पण सीट ॲक्सेप्ट करूनच जातील. ज्यांना सेल्फ फ्रीज करायचं ते सेल्फ फ्रीज करून Admission ला जातील आणि ज्यांचं ॲटो फ्रीज झालेलं आहे त्यांना तर Admission ला जायलाच लागेल. आणि ही प्रोसिजर जी आहे Admission ला कॉलेजला जायची, ते रिपोर्टिंगची प्रोसिजर 6 ऑगस्ट ते 8 ऑगस्टच्या दरम्यान 5 वाजेपर्यंत ही कॉलेजमध्ये जाऊन तुम्हाला ही प्रोसेस कंप्लीट करायला लागेल. आणि अशा रीतीने पहिला आपला CAP राउंड संपेल. दुसऱ्या CAP राऊंडची सुरुवात होईल 9 तारखेला. 9 ऑगस्टला आपल्याला जागा कळतील दुसऱ्या राऊंडसाठी जागा किती आहेत. 10 ते 12 दरम्यान तुम्ही Option Form भराल. पुन्हा विद्यार्थी मित्रांनो सांगू इच्छितो, पहिल्या राऊंडला भरलेला Option Form तुम्ही पूर्णपणे मॉडिफाय करू शकता किंवा पूर्ण नवीन भरू शकता, काही प्रॉब्लेम नाही. Option Form भरण्याबाबतीत आपल्याला पूर्ण स्वातंत्र्य आहे, याची नोंद घ्यावी. आणि त्याच्यानंतर 14 तारखेला आपल्याला कळेल की आपल्यासाठी कोणतं कॉलेज मिळालेलं आहे किंवा बेटरमेंट झाली किंवा नाही झाली. आणि 16 ते 18 ऑगस्टच्या दरम्यान ज्यांना पहिल्यांदा या राऊंडमध्ये सीट मिळणार आहे त्यांना सीट ॲक्सेप्टन्सची प्रोसिजर करायची. बेटरमेंटवाल्यांना पण बघायचं की पुढच्या राऊंडला पुन्हा बेटरमेंटला जायचं आहे की सेल्फ फ्रीज करून पुढे जायचं आहे. पहिले 3 ऑप्शन ज्यांचे लागलेले असतील त्यांना ॲटो फ्रीज होऊन ते जातील.
कॉलेजला Admission ला. त्याच्यानंतर ज्यांना 3 नंतर ऑप्शन मिळालं पण ज्यांना सेल्फ फ्रीज करायचं असेल, सेल्फ फ्रीज करून जातील Admission ला आणि ज्यांना पुढच्या राऊंडला पुन्हा बेटरमेंटला जायचं आहे ते not freeze करून बेटरमेंटला जातील. Not freeze betterment हे ऑप्शन चूज करून पुढे जातील. आणि जे विद्यार्थी सेल्फ फ्रीज, ॲटो फ्रीजवाले आहेत ते 16 ते 18 तारखेदरम्यान 5 वाजेपर्यंत ते Admission कन्फर्मेशनसाठी आपापल्या कॉलेजला जाऊन Admission घेतील. CAP Round 3 सुरू होईल 19 ऑगस्टपासून. तर 19 ऑगस्टला आपल्याला जागा कळतील तिसऱ्या राऊंडसाठी किती जागा शिल्लक आहेत आणि 20 ते 22च्या दरम्यान आपण Option Form भरणार आहोत. 24ला आपला रिझल्ट येईल आणि 25 ते 28च्या दरम्यान ज्यांचे पहिले 6 पैकी कोणता ऑप्शन मिळाला असेल त्यांचा ॲटो फ्रीज होईल, त्यांना कॉलेजला जाऊन Admission घ्यायचे. जे विद्यार्थी सेल्फ फ्रीज करतील तेही Admission ला जातील आणि जे not freeze बेटरमेंटला अजूनही करू इच्छितील ते पुढच्या राऊंडसाठी जाऊ शकतील. ही प्रोसिजर आपल्याला 25 ते 28 दरम्यान 3 वाजेपर्यंत. तर प्रत्यक्ष कॉलेजला जाऊन म्हणजे जे सेल्फ फ्रीज ॲटो फ्रीजवाले जे विद्यार्थी आहेत ते 25 ते 28 दरम्यान 5 वाजेपर्यंत म्हणजे 3 वाजेपर्यंत सीट ॲक्सेप्ट करा, 5 वाजेपर्यंत रिपोर्टिंग करा, हा प्रकार चालणार आहे. त्याच्यानंतर 29ला होईल शेवटचा राऊंड सुरू. 29ला तुम्हाला जागा कळतील किती आहेत. 29 ते 31 दरम्यान तुम्ही Option Form भरणार आहात आणि 2 तारखेला आपला रिझल्ट लागेल. आणि कारण आता शेवटचा राऊंड असल्यामुळे जे काही ज्यांना जे काही मिळेल त्यांचं ते फायनल झालेलं असेल. ज्यांना पहिल्यांदा सीट मिळेल त्यांना सीट ॲक्सेप्टन्सची प्रोसिजर कंप्लीट करायला लागेल आणि त्यांना कॉलेजला जाऊन Admission घ्यायला लागेल. आता ज्यांचं बेटरमेंट झाली किंवा नाही झाली, कुणी असलं कोणतंही कॉलेज मिळालं तरी आता तुमचं ते फायनल झालेलं आहे आणि तुम्हाला त्या कॉलेजला जाऊन 3/9 ते 5 सप्टेंबरपर्यंत तुम्हाला Admission घ्यायचे आहेत. 5 वाजेपर्यंत आणि 3 वाजेपर्यंत सीट ॲक्सेप्टन्सची प्रोसिजर तुम्ही कंप्लीट करू शकाल. एखादा अर्धा तास नंतर शेवटी शेवटी वाढवतात, संध्याकाळी 8 वाजेपर्यंत तुम्ही रिपोर्टिंग करू शकाल, असं होऊ शकतं. सध्या तरी 5 वाजेपर्यंत आहे. आणि इन्स्टिट्यूट लेवल Option Form, आता ॲक्च्युली the institute Kota म्हणले, पूर्वी कसं होतं ज्या कॉलेजला पूर्ण डिव्हिजन आहे डायरेक्ट सेकंड इयरची त्यांना इन्स्टिट्यूट कोटा होता, पण आता मला वाटतं बहुतेक कॉलेजला इन्स्टिट्यूशनल कोटा म्हणजे जे सरळ सरळ सांगायचं तर मॅनेजमेंट कोटा हा आता राहिलेला नाही आहे. तरी ह्या cetcellने दिलंय, परंतु मला नाही असं वाटत की कोणत्या एखाद्या कॉलेजला पूर्ण डिव्हिजन असावी मग त्यांना तो इन्स्टिट्यूशनल कोटा असावा किंवा असू शकतं, परंतु बहुतांश कॉलेजला फक्त vacant seat after CAP round म्हणजे CAP Round हे 4 राऊंड झाल्यानंतर जर काही जागा शिल्लक राहिल्या तर त्या या राऊंडद्वारे भरल्या जाणार. आणि विद्यार्थ्यांना जर तुम्हाला कॉलेजला ॲप्लिकेशन करायला संधी नाही मिळाली तर तुम्ही तुमच्या cetcellच्या पोर्टलवरही त्या कॉलेजला ॲप्लिकेशन करू शकणार आहात. आणि 31/7पासनं म्हणजे उद्यापासनं मध्ये मध्ये बंद करतात ते ज्यावेळेस तुमचा, कारण मुलांचं कन्फ्युजन होऊ शकतं, कारण हा जो Option Form आहे खरं तर याला Option Form त्यांनी म्हणायला नको होतं, कन्फ्युजन होतं विद्यार्थ्यांचं. इथं जर ते सरळ म्हणले असते की online submission of application form for institute level round किंवा institute level admission spot round, जे काही विद्यार्थ्यांना कळतंय अशा भाषेत जर म्हणजे अशा शब्दात त्यांनी सांगितलं असतं तर विद्यार्थ्यांना इथं कन्फ्युजन होतंय, मुलांना कळत नाही. तिथंही ज्यावेळेस तुम्ही आतमध्ये जाता तुमचं लॉग इन करून Option Form भरताना वरती एक CAP Round 1चा असतो, खाली इन्स्टिट्यूट लेवलचा असतो, मुलांचा गोंधळ होतो, बऱ्याच जण हे फॅमिलियर नाही आहेत या सिस्टीमशी. आणि फर्स्ट इयर Engineering ला बऱ्याच वेळेस बहुतेक गोंधळ झालेला असावा, म्हणून काही वेळानंतर इन्स्टिट्यूट लेवलचा काढून टाकला होता. परंतु इथं समजून घ्या की इन्स्टिट्यूट लेवल म्हणजे ज्या काही जागा इथं खाली राहतील त्या कॉलेज भरत असतं आणि त्याच्यासाठी तुम्ही ॲप्लिकेशन इथं भरू शकता त्यांच्या साईटवर किंवा तुम्ही कॉलेजलाही, कारण कॉलेज ह्या प्रोसिजरनुसार तुमच्याकडनं ॲप्लिकेशन कॉल करणार आहे आणि मग तुम्ही तिथंही भरू शकता. 31/7पासून ते सुरू होईल. फक्त लक्षात ठेवा, आपले कॅपचा Option Form वेगळा असतो आणि ह्या इन्स्टिट्यूट लेवलचा Option Form वेगळा आहे, एवढं आपल्या पक्का डोक्यात ठेवायचं आहे. नाहीतर इन्स्टिट्यूट लेवलचा भराला आणि असं समजाल की कॅप राऊंडसाठी भरला आणि गोंधळ व्हायला नको. तर हे 31/5पासून तर 2/9पर्यंत निवांत आहे. पहिले 4 राऊंड बघा कुठे भेटतंय कुठे नाही भेटत. 4 चौथ्या राऊंडपर्यंत तुम्हाला अंदाज येईल, मग तुम्ही इन्स्टिट्यूट लेवलला ॲप्लिकेशन करू शकता, तुमच्याकडे पुरेसा वेळ असणार आहे. त्याच्यानंतर कॉलेज लेवल Admission ची प्रोसिजर 6/9 ते 11/9पर्यंत चालेल आणि तुम्हाला कॅन्सलेशनला 9/9ची तारीख आहे, 9 सप्टेंबरपर्यंत रूल 15नुसार. आता रूल 15 काय आहे की रूल 15नुसार तुम्ही 9 तारखेपर्यंत जर Admission कॅन्सल केलं कुठल्या कॉलेजमध्ये तर तुमची 1000 रुपये कटून बाकीची सगळी फी तुम्हाला परत मिळणार. परंतु 9/9 नंतरही 11 तारखेपर्यंत Admission चालणार आहेत, म्हणजे 10-11 जे 2 दिवस आहेत, या 2 दिवसात जर तुम्ही Admission कॅन्सल करून दुसरीकडे कुठे घेतलं तर पहिल्या कॉलेजची फी तुम्हाला रिटर्न मिळणार नाही, फक्त कॉशन मनी आणि जी काही एक्झाम फी वगैरे भरलेली असेल, पण ट्युशन फी आणि डेव्हलपमेंट फी तुम्हाला परत मिळणार नाही, याची नोंद आपल्याला घ्यायची आहे. बाकीच्या ज्या आहेत नोटिफिकेशन्स त्या तुम्ही वाचून घ्या, तुमच्या डॉक्युमेंटच्या ज्या काही कंडिशन्स दिलेल्या आहेत त्या तुम्ही वाचून घ्या. तर विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये बस इतकंच होतं. थोड्या वेळाने आपण चर्चा करूया की मागच्या वर्षीच्या मेरिट लिस्ट आणि या वर्षीच्या मेरिट लिस्टमध्ये किती फरक आहे, काय फरक आहे आणि त्याचा काय इफेक्ट आपल्या Admission प्रोसेसवरती होऊ शकतो, कारण तुम्हाला उद्यापासून Option Form भरायचे आहेत, तर ही माहिती आपल्याला मला वाटतं आवश्यक असावी. थांबूया इथे, पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.